गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना. तर सकाळी सकाळी दिवसाची छान सुरुवात झालेली आहे आणि मी 6:15 वाजेपर्यंतच उठलेले होते. आता मात्र मुलांच्या टिफिनची पटकन तयारी करून घेते आणि सकाळी सकाळी असा सूर्य उगवताना बघितला की मग खरंच खूप मनाला छान वाटून जातं आणि आपला पुढचा दिवस देखील तितकाच छान जातो. चला तर मग आता पटकन मी काय करते, मुलांची छान अशी तयारी करून देते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते.
उठल्याच्या नंतर फ्रेश झाले, ब्रश केला, खिडकीतून पाहिले तर काय सूर्याचे सोनेरी किरण. म्हटलं चला आता तुम्हाला देखील हे सूर्याचे सोनेरी किरण दाखवून घ्यावात, म्हणजे तुमच्या देखील दिवसाची सुरुवात माझ्यासारखी छान होईल. मला माहीत आहे ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये छोटे छोटे लेकरं आहेत त्यांना शाळेला जायचं आहे, तर त्या गृहिणींची माझ्यासारखीच सकाळी kitchen मध्ये कामाची लगबग सुरू होत असेल. मुलांचं देखील शाळेच्या वेळेच्या आतमध्ये आवरून देणं तितकंच गरजेचं आहे, नाहीतर मग मुलांना शाळेत जाण्यासाठी उशीर होतो आणि त्यांच्यासोबत आहे ना आपल्या गृहिणींची देखील चिडचिड होऊन जाते. तर मग माझा प्रयत्न हाच असतो की जरा सकाळी लवकर उठायचं आणि उठल्याच्या नंतर मात्र लेकरांचं अगोदर आवरून द्यायचं आणि त्यानंतर आहे ना मग आपलं आवरायला घ्यायचं. तर मुलांच्या टिफिनमध्ये आज मी मटकीची सुकी भाजी देते त्यांना. तर तेलामध्ये छान कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान परतवून घेतली आणि त्यानंतर मात्र त्यामध्ये हळद घातली. लगेचच धुवून घेतलेली मटकी मी यामध्ये घातली. आता मटकी छान 2 ते 3 मिनिटे छान परतवून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटे छान परतवून झाल्याच्या नंतर तिची जी चव आहे ना तर ती दुप्पट होते. आता छान अशी परतून झाली की त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं. पाणी घातल्याच्या नंतर कढईवरती झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटांसाठी ही मटकी छान अशी शिजवून घ्यायची. टिफिन मी बनवतच होते तर मध्येच लेकरांचं देखील काम लागून जातं. तर स्तुतीला आज शाळेमध्ये पेरू घेऊन जायचा होता, पण पेरू जाड असतो ना तर तिला काही कट करायला जमत नव्हता. तर मग मी लगेचच मग पेरू तिला कट करून दिला आणि मी मात्र चपात्या करायला घेतल्या. एकीकडे मटकी तयार होते, एकीकडे मी चपात्या बनवते. एकदा चपात्या आणि मटकी तयार झाली की मुलांचे टिफिन लगेच भरून देणार आणि त्यांना एकदा शाळेत पाठवलं की दिवसभराच्या कामासाठी मी मात्र मोकळी राहणार. तर आज दुपारपर्यंत जी काही कामं करणार तर ती मी तुम्हाला दाखवणार.
इतक्यात मुलांचं मी आवरून दिलंय आणि त्यांना शाळेत पाठवलंय. kitchen मध्ये आले, kitchen मध्ये तर सगळा पसारा पडलाय. पहिल्यांदा तर तो पसारा सगळा आवरून घेते आणि त्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते.
सगळेजण घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर kitchen ओट्याची हालत अशी असते. तर सगळ्यात अगोदर तर जे काही भाज्या वगैरे शिल्लक राहिलेल्या आहेत तर त्या मी एका डब्यामध्ये काढून घेतल्या. त्यानंतर kitchen ओट्यावरील सगळी भांडी गोळा केली. आता ही भांडी गोळा करून झाल्याच्या नंतर जे काही आपण मसाल्याचे डबे वगैरे काढतो, तेलाची किटली असते, तर मी सगळं व्यवस्थित छान पुसून घेते. म्हणजे कसं हे जास्त चिकट होत नाही आणि जे काही kitchen ओटा पुसायचे टॉवेल वगैरे असतात तर त्यांच्या घड्या करून मी ठेवून देते. सगळे भांडे वगैरे गोळा करून झाल्याच्या नंतर मात्र लायटर वगैरे जे असतात तर त्यांना देखील छान इथे मी व्यवस्थित केलंय.
kitchen मधील या ज्या बारीक सारीक वस्तू आहेत त्या ज्या आपल्या आपल्या जागेवरती गेल्या की मग त्या दुसऱ्या वेळेस आपल्याला लगेच मिळून जातात आणि यामुळे आपल्या कामाचा ताण कमी येतो आणि आपल्याला वस्तू पटापटा सापडल्या की मग आपली चिडचिड देखील होत नाही आणि त्या शोधावा देखील लागत नाही. नाहीतर मग आपला kitchen मध्ये शोधण्यातच वेळ जातो. तर मग पटकन असे भांडे वगैरे गोळा केलेले होते, तर म्हटलं लगेच आता ते देखील घासून. सकाळच्या वेळेत kitchen मधील बारीक सारीक ही सगळी कामं मी इथे आटपून घेते आणि मग त्यानंतर जी काही कामं असतात ना, तर मग त्या काम करण्यासाठी आपण मोकळे होऊन जातो. तर आता माझं इथे kitchen आणि kitchen वटा व्यवस्थित छान असा स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे आता पुढचं जे काम आहे ना, तर ते करायला मला काहीच हरकत नाही. आता त्या कामाला मी लगेच सुरुवात करून घेणार आणि kitchen वटा स्वच्छ झालेला असला की मग आपल्याला तिथून जाता येताना आपल्याला असा आपला kitchen वटा स्वच्छ दिसला की मग पुढच्या कामाला आहे ना आपण आनंदात लागून जातो. आणि इथे पहा छान असं सकाळी सकाळी हे जे काम आहे ना माझं आवरून झालेलं आहे. kitchen मधील काम आवरून आता मी बाहेर आले. आता वाजलेले होते 9. अंगणामध्ये छान पाणी वगैरे मारून घेतलं आणि जो पोर्च आहे आज मला छान असा धुवून घ्यायचा होता, कारण ऊन देखील छान पडलेलं होतं आणि थंडी देखील आता कमी झाली होती. हे जे काम आहे ना तर पाणी मारण्याचा आता मात्र सकाळी उठल्या उठल्या करावंसच वाटत नाही, कारण बाहेर दरवाजा उघडला की बाहेर इतकी जास्त थंडी असते की बाहेर येवासं देखील वाटत नाही. मग सकाळीच आहे ना जरासं झाडून वगैरे घेतलं होतं. आता ऊन पडलेलं आहे तर म्हटलं छान असं आपण पोर्च वगैरे धुवून घ्यावात आणि इथे जे झाडं आहेत तर त्याला देखील मी पाणी घालून घेतलं. छान असं वायपरनी पाणी वगैरे काढलं. आणि जोपर्यंत बाहेरचं अंगण स्वच्छ होत नाही ना तर तोपर्यंत घरामध्ये देखील कामाला मन लागत नाही. म्हणून सकाळीच मग लेकरं वगैरे गेल्याच्या नंतर kitchen चं आवरल्याच्या नंतर मात्र पटकन बाहेर येते आणि सगळं अंगण वगैरे असं पद्धतीने छान पाणी वगैरे मारून व्यवस्थित करून टाकते. अंगण वगैरे स्वच्छ करून मी घरात आले आणि घरात आल्याच्या नंतर आता मात्र योगाचा टाइम झालेला होता, कारण सकाळी उठल्यावरती आहे ना सगळ्यांचे डबे द्यायचे, सगळ्यांचं आवरायचं, त्यांना वेळेवर पाठवायचं. या सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना आपण कुठंतरी सकाळी आपल्याला वेळ मिळत नाही. पण असं काहीच नाही की आपण सकाळी उठल्यावरतीच योगा करायला पाहिजे. दिवसभरात आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण योगा केला, एक्सरसाइज केली, बाहेर चालायला गेलो तरी पण चालून जातं. आणि मला आता योगा अजिबात चुकवायचा नाही, कारण योगाचे फायदे इतके जास्त आहेत माझ्यासाठी, मी तुम्हाला काय सांगू. आता मी मात्र योगा करायला लागले. छान असे बेसिक एक्सरसाइज अगोदर करून घेते आणि त्यानंतर मात्र एक अर्धा तास मी योगा करते. आणि अर्धा तास योगा केल्याने देखील आपल्या शरीराला जो काही फायदा होतो तर तो सांगावा तितकाच कमी आहे. सुरुवातीला योगा करणं, एक्सरसाइज करणं, बाहेर फिरायला जाणं या सगळ्या गोष्टीचा ना आहे ना आपल्या गृहिणींना इतका जास्त कंटाळा येऊन जातो की आपल्याला वाटतंय आपण घरामध्ये इतकं जास्त काम करतोय, या सगळ्याची कायच गरज. पण या सगळ्याची खरंच आपल्याला खूप जास्त गरज आहे. योगा झाल्याच्या नंतर एक छान असा ज्यूस बनवते आणि पुढे तो कसा बनवायचा ते देखील सांगते.
ज्यूस बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे थोडंसं बीट घेतलंय, इथं काकडी घेतली, आवळा आणि गाजर घेतलेला आहे. हे जे बारीक करायचं व्यवस्थित बारीक कट करते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मग पाणी टाकून फिरवून घ्यायचं, तर खूपच असा हेल्दी ज्यूस आपल्या इथे बनून जातो.
आणि जर ज्यूस जर गोड हवा असेल आपल्याला तर मग याच्यामध्ये तुम्ही ॲपल देखील कट करून टाकू शकता, तर त्याच्याने ज्यूसला अजूनच छान चव येते. तर चला तर मग आता पटकन असा ज्यूस बनवते, कारण पुढची कामं पण आता करायची आहे. तर पटपट आता मी हा ज्यूस बनवते, पिऊन घेते आणि त्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
हा ज्यूस बनवणं अजिबात अवघड नाही बरं का मैत्रिणींनो. छान असं गाजर, बीट, आवळा, काकडी बारीक करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून फिरवून घ्यायचं. तर यामुळे काय होतं ना, आपली स्किन खरंच खूप छान ग्लो करते आणि केस देखील आपले या बीटरूट ज्यूसमुळे छान होऊन जातात. तर यामध्ये आवळा आहे तर त्याचे देखील फायदे खूपच आहेत. ज्यूस वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर घरातील जी काही इकडची तिकडची छोटी मोठी कामं पडलेली होती तर मग मी ती आवरून घेतली. जसं की डस्टिंग करायचं आहे, झाडून वगैरे घ्यायचं आहे, तर ते सगळं माझं आवरून झालेलं होतं. आता मात्र 11:15 11:30 झाले असतील. या वेळेत कपडे देखील मग मी इथे धुवून घेतले आणि कपडे आज मला धुण्यासाठी भरपूर होते. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, आता थंडी देखील जास्त पडलेली आहेत ना, तर मग कपडे लवकर धुतलेलेच बरे, कारण मग उशिराने कपडे धुतले की मग ते गार पडतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ते कपडे उन्हाला टाकायचे म्हटल्याच्या नंतर आपल्यालाच कामाचा व्याप वाढून जातो. म्हणून आहे ना लवकर अशी सकाळची कामे मी पटपट आवरून घेते. कपडे वगैरे मी बाहेर वाळत घातले. आता घरात आले. आता घरात आले तर छान असं फरशी पुसायचं काम करून घेते आणि एकदा का फरशी पुसून झाली की मग आपलं काम संपल्यासारखंच वाटतं. जोपर्यंत घरामध्ये फरशी पुसून होत नाही ना तोपर्यंत तर मला कामच आवरल्यासारखं वाटत नाही. आणि ही एक सवयच लागून गेलेली आहे की रोज अशी छान फरशी पुसून घ्यायची आणि आपलं घर जे छान क्लीन होतं दिवसभर त्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्यालाच छान वाटतं.
सकाळपासून ते दुपारपर्यंतचं माझं सगळं काम आवरलेलं आहे. 3-3:15 पर्यंत लेकरं देखील शाळेतून घरी येतील. आता त्यांना येण्यासाठी जवळजवळ 2-2.5 तास वेळ आहे. आता या वेळेमध्ये मी माझं व्हिडिओचं काम करून घेणार. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.